Kon Hotis Tu Kay Zalis Tu या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की यशने कावेरीची चिठ्ठी वेगळीच मासमोर वाचून दाखवलेली असते, त्यामुळे कावेरीचे डोळे भरून येतात. ही जाणाऱ्या यशचा हात ती घट्ट पकडते आणि त्याला विचारते की तुम्ही ती खोटी चिठ्ठी का वाचलीत? त्यावरती यश तिला एक्सप्लेनेशन देतो. यश तिला म्हणतो की मला माहिती आहे तुझा हेतू शुद्ध आणि प्रामाणिक आहे, त्यामुळे तू जे काही केलं ते घरासाठी केलं, यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. आता हे ऐकल्यानंतर यशचा कावेरीवरील विश्वास ऐकून तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ती रडू लागते. हात जोडून घडलेल्या सर्व घटना ती कन्फेस करू लागते की मी चिकूसाठी या घरामध्ये आले, काऊला वचन दिलं होतं मी, माझी मैत्रीण आणि तुमची वहिनी हिला मी वचन दिलं होतं की चिकूला कधी अंतर देणार नाही आणि त्याचा सांभाळ करण्यासाठी मी या घरामध्ये खोटं बोलून आले. मला सर्व काही सांगायचं होतं, परंतु घरातील सर्वजण मला तुमची वहिनी समजू लागले.